नमस्कार प्रेक्षकांनो, satvya mulichi satvimulgi या मालिकेच्या 15 जुलैच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अद्वैत आणि नेत्रा बंटीच्या घरी गेलेले असतात. तेव्हा तिथे त्यांना अनिल म्हात्रे, बंटी आणि नेत्राची बहीण हेमा या तिघांचे आत्मे तिथेच घुटमळत असताना दिसतात आणि ते त्यांच्यासमोर येतात. ते असे समोर आलेले बघून नेत्रा आणि अद्वैत खूपच घाबरलेले असतात. ते त्या दोघांच्या जवळ येत असतात. ते मागे मागे जात असतात आणि दाराला धडकतात. अद्वैत नेत्राला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. अनिल पुढे येतो आणि अद्वैतला म्हणत असतो, टोचून टोचून मारणार. अद्वैत खूपच घाबरलेला असतो आणि त्याला तो मागे होत असं म्हणत असतो. तेव्हा अनिल अद्वैतची कॉलर पकडतो आणि ओढून त्याला खाली पाडतो आणि म्हणतो, असंच टोचून टोचून मारणार. इकडे हेमाही नेत्राजवळ जाते आणि तिचा गळा पकडते. तिला खूपच त्रास होत असतो. तर इकडे सीन चेंज होतो आणि ती बाई दाखवतात जिच्या रूपात देवीआई अद्वैत आणि नेत्राला मदत करत असते, जिने तिची चोरोटी भरलेली असते. ती झोपलेली असते आणि अचानक ती डोळे उघडते. तिला कळतं की अद्वैत आणि नेत्रा अडचणीत आहेत, संकटात आहेत. दुसरीकडे इंद्राणी आणि रुपाली बोलत असतात. इंद्राणी रुपालीला म्हणते, मला माहीत आहे की तो ध्वज तू जाळला नाहीयेस. हे ऐकून रुपालीला धक्काच बसतो. इंद्राणी बोलते, त्याऐवजी तू उशीचं कवर जाळलंस आणि तो ध्वज आम्हाला मिळालाय. हे ऐकून रुपाली शॉकमध्येच जाते. आता अद्वैत नेत्रा संकटातून कसे बाहेर येतील? ध्वज मिळाल्यावरती विरोचकाची शक्ती अजून कमी होणार का? हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. असेच मालिकांचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.